चला मित्रांनो, आपण आता आपलं हे जे काही दहावं गणित होतं, हे दहावं गणित आपण व्यवस्थितरित्या इथे काय केलंय, संपवलेलं आहे. आता आपण काय करूया, आपल्या अकराव्या अकराव्या गणितावर जाऊया. चला आता आपण अकराव्या गणिताला सुरुवात करू. अकरावं गणित काय बघा, इथं दिसतं अकरावं गणित, दिसतं का बघा व्यवस्थित? येस दिसत आहे. हे जर आपण थोडंसं काय करू, मोठं करून घेऊया, ह्याला थोडंसं झूम करू. हे बघा, हे अकरावं गणित आपलं आहे, दिसतंय इथं? येस दिसतंय. तर चला आपण आता अकरावं गणित लिहून घेऊया. अकरावं गणित काय आहे बघा, अकरावं गणित आहे sec raised to four a into bracket one minus sin raised to four a, sec raised to four a into bracket one minus sin raised to four a, sin raised to four a minus two tan square a is equal to किती आहे? वन आहे. हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. काय करायचं आहे? Is equal to one. मग आता मित्रांनो नेहमीप्रमाणे left hand side is equal to, मग लेफ्ट हँड साइड काय आहे, हे आपली लेफ्ट हँड साइड जे आहे ते आपण इथं काय करूया, लिहून घेऊया. चला मग आपण इथं लेफ्ट हँड साइड घेऊन घेतली. चला इथं असं आता आपण याला काय करूया, सोडवायला सुरुवात करूया. बघा मला सांगा मित्रांनो, इथं sec raised to four a, sec a म्हणजे काय असतं? सेक म्हणजे कॉसच्या उलट असतं. सेक म्हणजे काय असतं? कॉसच्या उलट. म्हणजे काय येणार इथं one divided by cos raise to four a येणार आहे. काय येणार आहे? One divided by cos raise to four a येणार आहे. आणि आता मला सांगा मित्रांनो, इथं जरा बघा, इथे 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 सांगा, इथं मी काय लिहितो, इथं बघा वनचा स्क्वेअर मायनस साइन स्क्वेअरचा काय करणार आहे मी, साइन स्क्वेअर ए चा स्क्वेअर करणार मित्रांनो. काय केलं मी बघा, मला सांगा मित्रांनो, इथं मी असं लिहिलं ए रेस टू फोर असेल तर मी काय करणार, ए स्क्वेअरचा स्क्वेअर करणार. मग इथं तसंच आहे, इथं sine raise to four a, मी काय केलं, साइन स्क्वेअरचा स्क्वेअर केलेला आहे. मायनस पुढे काय असणार आहे, टू टॅन स्क्वेअर ए असणार आहे, आहे असंच टू टॅन स्क्वेअर ए असणार आहे. परत इथं बघा, इथं काय झालं, one divide by cos raise to four a आहे असंच आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, हे कोणासारखं दिसतं, a square minus b square. कोणासारखं दिसतं, ए स्क्वेअर मायनस बी चा स्क्वेअर. मग a square minus b square काय असतं, a plus b a minus b. काय असतं, a plus b a minus b. A plus b म्हणजे काय, one plus sine square a. आणि दुसरं काय असतं, a plus b a minus b म्हणजे one minus sine square a असतं. हे झालं आपलं हा ब्रॅकेट इथला. मग पुढे मायनस काय, minus two into tan square a आहे, two into tan square a आहे. आता मला सांगा मित्रांनो, इथं बघा, इथं वन मायनस साइन स्क्वेअर आहे, one minus sine square a. आता मला सांगा मित्रांनो, sine square a plus cos square is equal to काय असतं, वन असतं. मग त्या वन कडे जर इकडचा साइन स्क्वेअर नेला तर काय येणार आहे, कॉस स्क्वेअर येणार आहे. म्हणजेच काय, one minus sine square a is equal to cos square a येणार आहे. मग इथं काय टाकलं मी, one divided by cos raise to four a into इथं काय असणार आहे, इथं असणार आहे one plus sine square a into bracket इथे काय असणार आहे, कॉस स्क्वेअर येणार आहे. इथे काय येणार आहे, कॉस स्क्वेअर ए येणार आहे. Minus two into tan square म्हणजे काय, sine square a divided by cos square a. Tan square काय येणार आहे, sine square a divided by cos square येणार आहे. आता बघा पुढं पुन्हा पुढं आता काय होणार बघा, इथं इथं cos square a cos square a ला स्क्वेअर गेला, उरलं काय इथं one plus sine square a आहे असंच. आणि इथं फोर होता, कॉस रेस टू फोर होता आणि इथं कॉस स्क्वेअर होता. मग स्क्वेअरला स्क्वेअर निघून गेला, उरला काय दुसरा स्क्वेअर उरला, कॉस स्क्वेअर ए उरलेला आहे. कारण इथं कॉस रेस टू फोर होता, त्या फोर मधला दोन ह्याला कॅन्सल झाला, उरला दोनच अशा पद्धतीनं. आणि हा पहिला ब्रॅकेट आपला one plus sine square a as it is आहे, मायनस Two sine square A minus two sine square A divided by काय? कॉस स्क्वेअर ए आहे. डिवायडेड बाय काय? कॉस स्क्वेअर ए आहे. आता मला सांगा मित्रांनो, पहिल्या ब्रॅकेटचा square denominator cos square A, दुसऱ्याचा डिनॉमिनेटर कॉस स्क्वेअर ए, म्हणजे दोघांचा डिनॉमिनेटर कसा आहे? इक्वल आहे. मग इक्वल आहे तर एकाच ठिकाणी टाकून घ्या. काय कॉस स्क्वेअर ए आलेला आहे आणि सगळं ऍज it is येणार आहे काय? One plus sine square A हे झालं पहिलं, minus two sine square minus two sine square A इथं आलेलं आहे. चला आता मला सांगा मित्रांनो, हे बघा one plus sine square minus two sine square A, minus two sine square मधनं एक साइन स्क्वेअर गेला की उरला? मायनस साइन स्क्वेअर उरला. One minus sine square A काय आलं? One minus sine square A divided by खालचं काय? कॉस स्क्वेअर ए आलं. मग आता मला सांगा मित्रांनो, परत एकदा वन मायनस साइन स्क्वेअर काय असतं? कॉस स्क्वेअर असतं. काय असतं? कॉस स्क्वेअर ए असतं. डिवायडेड बाय हे कॉस स्क्वेअर आलं, डिवायडेड बाय हे कॉस स्क्वेअर ए आलं. मग कॉस स्क्वेअर ए ला कॉस स्क्वेअर ए गेला, उरलं किती? एक उरलेलं आहे. किती उरलेलं आहे मित्रांनो? एक उरलेलं आहे. आणि हेच आपल्या इथं काय करायचं होतं? दाखवायचं होतं. बघा अशा पद्धतीनं. काय अडचण आहे का? नाही अडचण काही सुद्धा, कारण हे सोपं आहे. चला लिहून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. जर व्यवस्थित बघत असाल तर स्क्रीनशॉट काढून घ्या, लिहून घ्या. तुम्हाला हे पक्क करायचं आहे, कारण ह्यातीलच गणित तुम्हाला परीक्षेला विचारले जातात, हे तुम्हाला हे माहित आहे, बरोबर का? चला आता आपलं शेवटचं बारावं जे गणित राहिलेलं आहे ते आता आपण काय करूया, पटकन बघून घेऊया. चला चला हे आपलं अकरावं संपलेलं आहे. आता शेवटचं शेवटचं एक्सरसाइज सॉरी शेवटचं एक्झाम्पल आपलं राहिलेलं आहे. शेवटचं त्या बाबतीत आहे. काय एक्झाम्पल आहे ते? Tan theta divide by sec theta minus one. काय? Tan theta divided by sec theta minus one is equal to काय? Tan theta plus sec theta plus one, tan theta plus sec theta plus one divided by काय? Tan theta plus sec theta minus one. काय? Tan theta plus sec theta minus one. हे आपलं एक्झाम्पल आहे. ठीक आहे. चला मित्रांनो, या शेवटच्या गणितामध्ये आपल्याला थोडीशी वेगळी अप्रोच वापरायची आहे. काय करायचं आहे? थोडीशी वेगळी अप्रोच आपल्याला काय करायची आहे? वापरायची आहे. आता थोडीशी वेगळी जर अप्रोच वापरायची असेल तर तुम्हाला तीन आयडेंटिटी मधले टॅन आणि सेक मधले आयडेंटिटी माहित पाहिजे. काय माहित पाहिजे तुम्हाला? टॅन आणि सेक मधले आयडेंटिटी माहित पाहिजे आहे. काय आहे आपली identity? One plus tan square is equal to sec square A. इथे असं काय? One plus tan square A is equal to sec square A. हे तुम्हाला माहित पाहिजे, आयडेंटिटी आहे. हे काय आहे आपली आयडेंटिटी आहे. आता इथून मी काय करणार बघा, आता इथं मी काय करणार आहे, हे टॅन स्क्वेअर तिकडे नेणार, सेक्स स्क्वेअर ए इकडे आणणार. मग वन, आता सेक्स स्क्वेअर प्लस होते, इकडे काय झाला? मायनस झाला, म्हणजे one minus sec square A is equal to काय येणार इकडं? सॉरी, इथं वन मायनस टॅन स्क्वेअर आहे का प्लस टॅन स्क्वेअर आहे? थोडंसं मित्रांनो आपल्याला उलटे अरेंजमेंट करायचे आहे. बघा काय करायचं, एकला तिकडे न्यायचं. काय करायचं आहे? एकला सेक्स स्क्वेअर ए कडे न्यायचं आहे. इकडे एक प्लस आहे, तिकडे गेलो काय होईल? मायनस होईल. म्हणजेच tan square A is equal to sec square A minus one असं येणार आहे. Sec square A minus one येणार आहे. आता मला सांगा मित्रांनो, जर मला सांगा ए स्क्वेअर असेल तर मी काय लिहितो? ए इंटू ए लिहितो. काय लिहितो? ए इंटू ए लिहितो. अशा पद्धतीनं.
हे बघा, हा sec square A minus one. आता मला सांगा, मग ए स्क्वेअर असेल तर ए इंटू ए लिहितो, मग टॅन स्क्वेअर म्हटलं काय आलं? Tan A into tan A आलेलं आहे, tan A into tan A आलेलं आहे. मग आता मला सांगा मित्र, हे कोणासारखं? A square minus B square नाही का? इथं वनचा पण स्क्वेअर टाकतो मी बघा, A square minus B square. मग A square minus B square काय असतं? A plus B A minus B. A square minus B square म्हणजे काय? ए प्लस बी म्हणजे sec A plus one, sec A plus one, A A plus B A minus B म्हणजे काय? Sec A plus one sec A minus one. हे अशा पद्धतीने आपल्याला मिळणार आहे. बघा मित्रांनो, काय अडचण आहे का सांगा इथं? काय अडचण आहे का? काही सुद्धा अडचण नाही. मग आता काय करायचं? दोन ब्रॅकेट पलीकडचे जे मिळाले बघा, ते कोणत्या कोणत्या bracket? Sec A plus one आणि सेक ए मायनस वन. त्याच्यातला सेक ए मायनस वन ला टॅन ए च्या खाली एका लिहायच्या आणि एका टॅन ला इकडे आणायचं आहे. म्हणजे काय करायचं बघा, इथं बघा, इथं टॅन ए डिवायडेड बाय इकडचा हा जो ब्रॅकेट आहे ना, ह्याला काय करायचं? खाली आणायचं. म्हणजे काय? सेक ए मायनस वन. इथं काय राहतं आता? सेक ए प्लस वन राहतं आणि याला डिवाइड बाय इथला टॅन ए काय करायचं? इकडे खाली न्यायचा, टॅन ए लिहायचा अशा पद्धतीनं. बघा मित्रांनो, समजलंय का? काय अडचण आहे का? काही अडचण नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे दोन काय मिळालेले आहेत? हे दोन ब्रॅकेट मिळालेले आहेत. बघा, काय अडचण आहे? नाही. मग आता मला सांगा मित्रांनो, जर आपल्याला एक प्रॉपर्टी माहित असेल, कोणती प्रॉपर्टी? आता समजा जर असं असेल, बघा तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, एक प्रॉपर्टी आपली आहे, कोणती प्रॉपर्टी आहे ती? इक्वल रेशोची प्रॉपर्टी. कोणती रेशो? इक्वल रेशोची प्रॉपर्टी. तर लिहायचं काय? By the theorem of by the theorem of equal ratio. Equal रेशोची property काय असते मित्रांनो? तर ह्याची ह्याची बेरीज इकडे समोर येणार आहे आणि ह्याची ह्याची बेरीज इकडे समोर येणार आहे आणि ती काय असणार आहे? रेशो मध्ये असणार आहे. म्हणजेच काय होणार आहे बघा, ह्या दोघांची बेरीज म्हणजे काय आलं? टॅन ए प्लस हे काय? Sec A plus one divided by इथं काय? Sec A minus one plus tan A. हे आपलं आलेलं आहे. आता ह्याला आपण काय करू? रिअरेंजमेंट करून घेऊ. आपल्याला विचारलं काय बघा तिकडं, tan A plus sec A plus one, tan A plus sec A plus one हे आहे असंच आहे, tan A plus sec A plus one divided by काय? Tan A plus sec A minus one, tan A plus sec A minus one, tan A plus sec A minus one. आणि हे आपले काय झालेलं आहे? राईट हँड साईड झालेली आहे. बघा मित्रांनो, एवढं सोपं आहे, फक्त जरा थोडंसं इथं हे वेगळं आलेलं आहे. काय आलेलं आहे हे तुम्ही काय करायचं बघा, परत एकदा सांगतो. One plus tan square is equal to sec square हे आपल्याला माहित होतं. त्याच्यानंतर आपण काय केलं? वन ला तिकडे नेला, म्हणजेच काय केला? Sec square A minus one केला. काय केला? Sec square A minus one केला. आता मला सांगा, टॅन स्क्वेअर म्हणजे काय? Tan A into tan A. आणि sec square A minus one म्हणजे वन म्हणजे वनचा स्क्वेअर केला म्हणजे काय? A square minus B square. मग A plus B A minus B काय मिळतं? A plus B A minus B. मग A plus B A minus B असं आलं. मग आता हा जो सेक ए मायनस एकाला इकडे आणला, एका टॅनला तिकडे नेला, म्हणजे इकडे तिकडे रिअरेंजमेंट केली. आणि पुढे काय केलं? According to the theorem of equal ratio मी काय केलं? ह्या दोघांची बेरीज समोर लिहिली, ह्या दोघांची बेरीज समोर लिहिली, मग ती बेरीज आली आणि तीच मला राईट हँड साईड विचारलेली होती.
ठीक आहे मित्रांनो, तर अशा पद्धतीने आपण आपला थ्री सिक्स पॉईंट वन हा जो काही एक्सरसाइज होता त्याच्यामधील पहिले पाच गणित आणि त्याच्यानंतर प्रश्न सहावा जो होता त्याच्यामधील एकूण जे प्रूफ करायचे गणित होते बारा, ते बाराच्या बारा गणित एकदम व्यवस्थितरित्या सोप्या पद्धतीने इथे पाहिलेली आहोत आहेत. तर तुम्हाला परत एकदा मी सांगतो मित्रांनो, जर तुम्हाला हे एक्सरसाइज जमवायचे असतील तर तुम्हाला पहिल्या लेक्चरमधले आयडेंटिटीज माहीत पाहिजेत, त्याच्यानंतर रेशोज माहीत पाहिजे, त्याचे फॉर्म्युलेज माहीत पाहिजेत, त्याच्यानंतर व्हॅल्यू चार्ट माहीत पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्हाला तो पहिला जो काय आपला व्हिडिओ आहे तो तुमचा बाय हार्ट होणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर चला आपण आता आपल्या सिक्स पॉईंट टू एक्सरसाइजला घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी धन्यवाद.